ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, एक भरलेली विहीर असते, त्या विहिरीमध्ये हजारो मासेसुद्धा असतात. तुम्हाला माहिती आहे, ज्या विहिरीच्या पाण्यामध्ये मासे असतात त्या विहिरीचे पाणी स्वच्छ आणि शुद्ध असतात, कारण मासे पाणी स्वच्छ करण्याचे काम करत असतात. एकदा त्या माशांना अहंकार येतोय त्यांच्या कामाचे, आमच्या कामामुळेच ह्या विहिरीचं पाण्याचं किंमत वाढलंय म्हणून अहंकाराने ते पाण्याला म्हणतात, हे आम्ही काम केल्यामुळेच, आमच्यामुळेच तुझं किंमत वाढलंय, सगळ्यांनी तुला किंमत देऊ लागलंय म्हणून मासे म्हणतात. तेव्हा पाणी म्हणतंय, कोणामुळे कोणाचं किंमत वाढलंय हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही थोड्या दिवसासाठी माझ्यापासून दूर होऊन बघा. मासे सुद्धा अहंकारात बाहेर पडतात. सांगायचं काय तुम्हाला माहितीच आहे, एकच मिनिटामध्ये पाण्याचे पाय धरतात येऊन, माफ करा म्हणून. भावांनो, ह्याच्यावरून आपण समजून घ्यायचं आहे की आपण कुठेतरी कोणाकडे तरी प्रामाणिकपणे काम करतो म्हणजे त्याचं अहंकार करायचं नसतंय, कारण समोरच्या व्यक्तीकडून सुद्धा आम्हाला अमोल किंवा अनमोल असे काहीतरी मिळत असतंय. धन्यवाद.